पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु या भारताच्या स्वातंत्र्याबद्दल नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका काय होती, या स्वातंत्र्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं काय भाष्य केलं होतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी स्वातंत्र्याची लढाई लढलेली होती ती होती सामाजिक स्वातंत्र्याची लढाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की या देशामध्ये राजकीय स्वातंत्र्याच्या अगोदर सामाजिक स्वातंत्र्य आलं पाहिजे आणि इथल्या सामाजिक गुलामीतून हा समाज अगोदर मुक्त झाला पाहिजे. इथली सामाजिक गुलामी जी आहे ती गुलामी इथल्या राजकीय गुलामीपेक्षा वाईट आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सामाजिक गुलामीच्या मुक्तीचा लढा एकोणीसशे वीस पासून सुरू केला होता. एकोणीसशे सत्तावीसला आलेल्या सायमन कमिशनच्या समोर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक स्वातंत्र्य महत्त्वाचं का आहे याच्यावरती भाष्य केलं होतं. हीच भाषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीसच्या गोलमेज परिषदेमध्ये देखील व्यक्त केलेली होती. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार महात्मा गांधीजींसोबत झालेला पत्रव्यवहार असेल, त्यांच्यासोबत झालेली डिबेट असेल किंवा इथल्या राजकीय स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या लोकांसोबत झालेली डिबेट असेल, या प्रत्येक डिबेटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक स्वातंत्र्य का महत्त्वाचं आहे यावरती भाष्य केलेलं होतं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्वातंत्र्याबद्दल असं म्हणाले होते की केवळ राजकीयदृष्ट्या स्वतंत्र भारत असणे पुरेसे नाही, प्रत्येक नागरिकाला धार्मिक आणि राजकीय अधिकार असतील असे भारतीय राष्ट्र असणे देखील आवश्यक आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला विकासाची समान संधी मिळेल. स्वातंत्र्य ही आनंदाची बाब आहे यात शंका नाही, परंतु आपण हे विसरू नये की या स्वातंत्र्याने आपल्यावर अधिक मोठ्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत. स्वातंत्र्यापर्यंत कोणत्याही चुकीच्या गोष्टीसाठी इंग्रजांना आपण दोष देत बसलो होतो. हे दोष देण्याचे निमित्त आपण गमावले आहे. यापुढे जर गोष्टी चुकीच्या झाल्या तर आम्हाला स्वतःशिवाय कोणालाही दोष धरता येणार नाही. गोष्टी चुकीच्या होण्याचा धोका जास्त असतो. काळ झपाट्याने बदलत आहे. जग खऱ्या अर्थाने भारतीयांचे कोणतेही राष्ट्र नाही, ते अद्याप निर्माण झालेले नाही. आपण एक राष्ट्र आहोत असा विश्वास ठेवून आपण एक मोठा भ्रम बाळगत आहोत. हजारो जातीमध्ये विभागलेले लोक राष्ट्र कसे बनू शकतात हा प्रश्न आहे. जगाच्या सामाजिक आणि मानसिक अर्थाने आपण अद्याप एक राष्ट्र नाही हे आपल्याला जितक्या लवकर कळेल तितके आपल्यासाठी चांगले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक स्वातंत्र्य अगोदर का हवं होतं याचं विश्लेषण करत असताना बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की आपण एक राष्ट्र नाही आहेत आणि याचं कारण आपल्या इथल्या सामाजिक स्तरामध्ये दडलेलं आहे. इथली प्रत्येक जात ही स्वतंत्र आहे, इथला सामाजिक स्तर हा उतरंडीचा आहे, त्याच्यामुळे इथे एक समान लोक नाही आहेत. आणि महात्मा फुले ज्या पद्धतीने म्हणतायत की राष्ट्र होण्यासाठी एक समान लोक असणं गरजेचं असतं, एकमय लोक असणं गरजेचं असतं आणि ही एकमयता आपल्यामध्ये नाही आहे, कारण आपण जाती जातीमध्ये विभागलेले आहोत. ही जातीची जी गुलामी आहे ही गुलामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की ही तुटली पाहिजे आणि जोपर्यंत ही तुटणार नाही तोपर्यंत आपण एक राष्ट्र म्हणून पुढे येणार नाही. आपल्याला जर एकमय व्हायचं असेल तर या जातीची बंधनं तोडावी लागतील, परंतु आपण ती बंधनं तोडायला तयार होत नाही आहे आणि म्हणूनच आपण एक राष्ट्र नाही आहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं.
मग राष्ट्र होण्यासाठी काय करायला पाहिजे याचं विश्लेषण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट या त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्र आपल्याला कशा पद्धतीनं निर्माण करता येऊ शकतं. त्याचं विश्लेषण खूप मोठं आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिर्मितीचा पर्याय म्हणून ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये जे काही भाष्य केलेलं आहे ते आपण मुळातून वाचणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिर्मितीच्या ह्या प्रक्रियेमधला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे इथली सामाजिक गुलामी आहे असं त्यांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी हे अधोरेखित केलं होतं की जोपर्यंत इथली सामाजिक गुलामी संपणार नाही तोपर्यंत आपण एक राष्ट्र म्हणून पुढे येणार नाही. इथल्या अनेक लोकांना असं वाटतं की आमचं हिंदू राष्ट्र आहे, अनेकांना वाटतं की एक स्वतंत्र मुस्लिम राष्ट्र आहे, परंतु एकोणीसशे चाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचा ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेबद्दल म्हणतात, हिंदू समाज राष्ट्र नाही, मुस्लिम समाज राष्ट्र नाही, हिंदू मुस्लिम समाज हेही राष्ट्र नव्हे, राष्ट्र अजून बनायचेच आहे. हिंदू समाजाला पाहिजे असेल तर निराळे राष्ट्र बनविता येईल, मुसलमान लोकांना स्वतःचे राष्ट्र निर्माण करायचे असेल तर त्यांनाही निराळे राष्ट्र बनविता येईल. दोघांचं मिळून जर एक राष्ट्र करायचं असेल तर तसेही एक राष्ट्र करता येईल. राष्ट्र ही काही उपजत वस्तू नव्हे, ही घडीव आहे. घडवण्याची इच्छा असेल तर घडविता येईल. नुसत्या एकत्र मतदारसंघांनी एवढं होणार नाही. पाच वर्षाच्या अवधीत जे लोक एकमेकांचा तिरस्कार करतात, एकमेकांशी फटकून वागतात, त्यांनी त्यांनी एक दिवस निवडणुकीकरिता एका ठिकाणी येऊन एकत्र मतदान केल्याने हिंदू मुसलमानांचं एक राष्ट्र होईल असं म्हणणारे लोक शतमूर्ख आहेत असं माझं म्हणणं आहे. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू राष्ट्रवादाचा जो काही मुद्दा आहे तो क्लिअर केलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये हिंदू राष्ट्र देखील निर्माण होऊ शकत नाही. त्याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये सांगितलं. त्यांनी सांगितलं की हिंदू धर्म हा किंवा हिंदू समाज हा जाती जातीमध्ये विभागलेला आहे, तो हिंदू म्हणून कधीही एकत्र येत नाही. त्याचं खूप चांगलं विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या ॲनिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुसलमानांचं स्वतंत्र राष्ट्र होऊ शकतं का, याचं देखील विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि दोघांचं मिळून एक राष्ट्र तयार होऊ शकतं का याचं देखील विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणूनच स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की आपण एक राष्ट्र आहोत. जो काही भ्रम आहे हा भ्रम लवकर आपल्या मनातून निघून गेला पाहिजे. तो जितक्या लवकर निघून जाईल तेवढं आपण या राष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये देखील यावरती भाष्य केलं होतं आणि ते म्हणाले होते की भारत हे राष्ट्र आहे का किंवा भारताला राष्ट्र म्हणायचं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की भारताला आपल्याला राष्ट्र म्हणता येणार नाही, कारण भारत हा जाती जातीमध्ये प्रांता प्रांतामध्ये विभागलेला भूप्रदेश आहे. जोपर्यंत तिथले जातीव्यवस्था संपणार नाही आणि लोक एकमय होणार नाही तोपर्यंत या देशाला आपल्याला राष्ट्र म्हणून निर्माण करता येणार नाही किंवा त्याला राष्ट्र देखील म्हणता येणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला केलेलं हे जे भाषण आहे या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेकडे जाण्याचा इशारा दिलेला होता. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकांना एकमय करण्याचा एकमेव मार्ग काय सांगत होते? तर इथं अगोदर सामाजिक स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, सामाजिक गुलामीतून हा समुदाय मुक्त झाला पाहिजे. जोपर्यंत एका समाजाच्या वर्चस्वाखालून दुसरा समाज मुक्त होणार नाही तोपर्यंत इथला समाज एकमय होणार नाही आणि इथं राष्ट्र निर्माण होणार नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये देखील पुन्हाही अधोरेखित केलं होतं की तुम्हाला जर राष्ट्र म्हणून उभं राहायचं असेल, राष्ट्र म्हणून या देशाला पुढे घेऊन जायचं असेल तर भारतीय संविधान राष्ट्रनिर्मितीचा एकमेव मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वक्तव्याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो इशारा दिला होता की आपल्याला या देशाला राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेकडे घेऊन जायचं आहे, आपण त्या प्रवासामध्ये कुठपर्यंत पोहोचलो आहोत हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.